हे आपण बघतोय की म्हणजे महानगरपालिकेच्या आणि कल्याण डोंबिवलीच्या क्षेत्रामध्ये भरपूर असे डिलिव्हरी बॉयज आहेत की त्यांच्याकडे स्वतःचे कपडे पण नाही आहेत डिलिव्हरी करताना. प्लस ते एक नवीनच म्हणजे चलन वाचवण्यासाठी नवीन एक युक्ती त्यांनी काढली आहे. काही गाड्यांना तर त्यांच्या नंबर प्लेटच नाही आहेत. आणि अजून एक असं निदर्शनात आलं आहे की त्यांच्या नंबर प्लेटवर मागचे जे नंबर आहेत, लास्टचे शेवटचे डिजिट, त्याच्यावर त्यांनी स्टिकर लावलेलं आहे. आणि स्टिकर ह्यासाठीच की त्यांचं चलन वाचलं पाहिजे. आणि ह्याच्यावर म्हणजे जसं आपलं आम्ही अगोदर पण 28 डिसेंबरला एक व्हिडिओ काढलेला, त्यावेळेस कल्याण पोलीस आयुक्तांना मी टॅग केलेला, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या त्या आयुक्तांना पण मी टॅग केलेला. पण परंतु आता एवढ्या म्हणजे व्हिडिओ पण तो एवढा व्हायरल होऊनसुद्धा कोणत्याच प्रकारची कारवाई नाही. आणि कंटिन्यू म्हणजे यांना तुम्ही म्हणजे मी 3-4 महिन्यापासून मी स्वतः ऑब्झर्व करतो आहे. मग जसे आपल्या गाड्या उचलतात महानगरपालिकेचे जे वाहतूक विभाग वगैरे आहे, तसे यांच्यावर कारवाई का नाही होते? आणि हे आपण माझं पण एक असं खडकपाड्याला असं इन्सिडेंट झालेला की एक लाईन माझ्या पुढे म्हणजे लाईनवर हे होतं, माझी गाडी होती आणि मला 500 रुपये फाईन आलेला. तर मग ह्यांचे तर तुम्ही रोजच्या कॅमेऱ्याच्या समोरून जातात हे, मग ह्यांच्यावर अजूनपर्यंत कोणीच आवाज नाही उठवला किंवा कोणत्याच प्रकारची कारवाई का नाही होते? मग यावर वाहतूक विभाग काय करते? RTO विभाग काय करते? मी म्हणजे आता या संदर्भात वाहतूक विभागाला पत्रव्यवहार करणार आहे आणि संबंधित अधिकारी आणि जे का ज्या लोकांनी असं केलं आहे, जे डिलिव्हरी बॉईज आहे किंवा ह्या कंपन्या आहेत, या लोकांवर कशी कडक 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 कारवाई करण्यात येईल ह्यासाठी मी पाठपुरावा करणार आहे. आणि ह्यांनी हा फसवणुकीचा गुन्हा ह्यांच्यावर दाखल केला पाहिजे खरं तर, कारण की हे एक प्रकारची फसवणूक करतात. आणि आत्ता सध्या जे कल्याणचं वातावरण आहे त्याच्यामध्ये लहान मुले वगैरे असतात किंवा लहान मुलं वगैरे असतात, असा जर अनुचित प्रकार घडला तर आपण कोणाला जबाबदार असणार?
सदर बाब ही आमच्या निदर्शनास एका तरुणाने आणून दिल्यानंतर आमच्याकडे जवळजवळ 10 पॉईंट आहेत कल्याण वेस्टमध्ये. सर्व पॉईंटवरील अंमलदार व वार्डन यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की कुठल्याही डिलिव्हरी बॉयची गाडी जात असेल त्याला थांबवायचं आणि त्याच्या गाडीचे नंबर प्लेट चेक करायची. असे निदर्शनास आलं आहे की जर समजा 4 आकडे असतील नंबर, तर शेवटच्या नंबरला एक चिठ्ठी लावून देतात, ते चिटकवून देतात, जेणेकरून नंबर डिटेक्ट व्हायला नको. आमच्याकडे सध्या ऑटोमॅटिक सिस्टीम असल्यामुळे आम्ही फोटो काढून कारवाई करीत असतो. तर चिठ्ठी लावल्यामुळे त्या गाडीचा नंबर येतच नाही, मालकाचे नाव येत नाही. त्यामुळे आम्ही त्या जेवढे डिलिव्हरी बॉय आहेत कल्याणमध्ये सगळ्यांचे मोटरसायकल थांबून त्यांचे नंबर प्लेट चेक करतो व लायसन देखील चेक करीत असतो व त्याप्रमाणे कारवाई सुरू आहे.